नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल अखेर वाजलंय. त्यामुळे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा धुरळा बघायला मिळणार आहे. आपल्या गटामध्ये काय आरक्षण लागेल याची मात्र धाकधूक इच्छुकांना लागलेली होती, परंतु अखेर 13 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यपदासाठी आरक्षण सोडत निघाली आहे. संगमनेर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा आणि सर्वांचंच लक्ष लागून असलेल्या साकूर जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारण व्यक्ती असे आरक्षण निघालंय. तसेच पंचायत समितीच्या पिंपळगाव देपा गणासाठी सर्वसाधारण, साकूर गणासाठी OBC महिला आरक्षण निघालेलं आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून जी उत्सुकता लागली होती ती अखेर संपली आहे. मात्र साकूर जिल्हा परिषद गटामध्ये काँग्रेस आणि भाजपशी टक्कर होणार आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांकडून आता कोण उमेदवार असणार याची चर्चा सुरू झाली आहे. तसेच जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अनेक इच्छुक असून जर वेळेला पक्षाकडून तिकीट न मिळाल्यास अपक्ष निवडणूक लढवणार असल्यानं गटामध्ये तिरंगी किंवा चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. मात्र आगामी काळामध्ये काय काय राजकीय घडामोडी घडणार हे वेळेलाच स्पष्ट होणार आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.